सन्माननीय सदस्य अभिजीत वंजारी.
सभापती महोदय, आपल्याला धन्यवाद. आपण या पूरक मागण्यांवर बोलण्याची संधी मला उपलब्ध करून दिली. आपल्या राज्याचा मूळ अर्थसंकल्प हा 6,59,490 कोटी रुपयांचा होता आणि त्याच्याप्रमाणे आतापर्यंत ज्या 3 वेळा आपण पुरवणी मागण्या या राज्यामध्ये सादर केल्या त्या 6,486 कोटी रुपये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या पुरवणी मागण्या सादर केल्या. या जर आपण याचा जर रेशो बघितला आणि गेल्या 4-5 वर्षामध्ये या राज्यामध्ये पहिलेच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अप्रोप्रिएशनचा प्रकार आपला सुरू झालेला आहे. एखाद्या राज्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आली, कोरोनासारखी आपत्ती आली किंवा इतर काही महत्त्वाच्या बाबी अनसीन अशा पद्धतीच्या आपल्या एक्सपेंडिचर करण्याच्या दृष्टिकोनातून त्या पुरवणी मागण्याची त्या ठिकाणी मंजुरी घेतली तर आपण एक वेळा समजू शकतो. परंतु सातत्याने ज्या पद्धतीनं या वेगवेगळ्या विभागांच्या पुरवणी मागण्यांवर मंजुरी देताना हे आश्चर्य व्यक्त केल्या जाऊ शकते. याचं कारण असं की पुरवणी मागण्या केलेल्या 29 विभागापैकी 2 विभागांनी सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये पुरवणी मागण्या सादर केलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त आहे ग्राम विकास विभाग. त्याच्यामध्ये 3,000 कोटीपेक्षा जास्त रुपयाच्या अप्रोप्रिएशन म्हणजे जवळजवळ आपल्या या एकूण पुरवणी मागण्याच्या 46% आपण या केवळ ग्रामविकास विभागाच्या पुरवणी मागण्या या ठिकाणी सादर केलेल्या आहेत.
आमच्या पक्षाचं नावच नाही, नाव नाही
तर उद्योग आणि ऊर्जा व खनिकर्म विभागाने 1,688 कोटी असं मिळून 26% रुपये सुद्धा त्या एकूण पुरवणी मागण्याच्या मंजुरीच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी सादर केलेलं आहे.
आमच्या पक्षाचे नाव.
म्हणजे या दोन्ही विभागाचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर एकूण आपल्या टोटल अप्रोप्रिएशनच्या 72.38 कोटी रुपये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केवळ 2 विभागांनी या पुरवणी मागण्याचे सर्व पैसे हे वाटून घेतलेले आहे. आता मी सांगितलं जसं नैसर्गिक आपत्ती आली, कोरोना आला किंवा अशा पद्धतीच्या जे काही समजा त्या ठिकाणी दुष्काळ पडला, ओला दुष्काळ असेल किंवा पूर असेल, अतिवृष्टी असेल, या अशा पद्धतीच्या घटनांवर त्या ठिकाणी पुरवणी मागण्या मंजूर करणे हे आपण समजू शकतो. आणि कुठल्याही देशाचं किंवा कुठल्याही राज्याचं जेव्हा आपण अर्थसंकल्प तयार करतो, त्या राज्याचं बजेट तयार करतो, वित्त व नियोजन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी साधारणतः आपल्या राज्यातले आपलं महसुली त्या ठिकाणी इन्कम किती आहे, एकूण आपल्या राज्याचं कमिटेड एक्सपेंडिचर किती आहे, साधारणतः कुठल्या पद्धतीचे कोणत्या कोणत्या विभागाचे प्रकल्प आपल्या राज्यामध्ये सुरू आहे याचा आपल्याला त्या वित्त नियोजन विभागाकडून पूर्ण माहिती असते. आणि म्हणून साधारणतः नियोजन करताना आणि वित्त व नियोजन विभाग हा विभाग याकरताच आहे की या संपूर्ण वित्त विभागाचं आणि येणाऱ्या आपल्या पैशाचं कशा पद्धतीचं नियोजन करायचं याच्याकरताच नियोजन विभाग आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून त्याच्या माध्यमातून तशा पद्धतीचं नियोजन करणं अपेक्षित असताना सुद्धा सातत्याने केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी आपल्या आमदारांना आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला समोर जाताना आपले आमदार कशा पद्धतीने निवडून येतील हा एकमेव विचार करून त्या पद्धतीचं नियोजन आपल्या वित्त विभागाच्या माध्यमातून केलं जातं. आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये 20% अधिक आपल्या त्या पुरवणी मागण्या या दरवर्षी आपल्या वेगवेगळ्या अधिवेशनाच्या माध्यमातून मंजूर करण्याची वेळ आपल्यावर येते. त्याच्यामुळे मूळ जो आपला अर्थसंकल्पाचा जो गाभा आहे, वित्त व नियोजन विभागाचा जो गाभा आहे, त्या गाभ्याला कुठेतरी छेद देण्याचा प्रयत्न हे सातत्याने गेल्या 5-7 वर्षामध्ये या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण मी सांगितलं की ग्रामविकास विभाग आणि ऊर्जा व खनिकर्म विभाग याच्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये अप्रोप्रिएशन करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. परंतु या राज्यामध्ये अनेक अनेक बाकीचे प्रश्न सुद्धा आहे ज्या प्रश्नांना अजूनही त्या ठिकाणी तरतुदीची आवश्यकता आहे. समजा मार्च महिन्यामध्ये 2024 मध्ये जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये पैशाच्या अभावी त्या ठिकाणी किंवा नियोजनाच्या अभावी आपण काही एक्सपेंडिचर हा कमिटेड नसेल केला, त्या ठिकाणी त्याची तरतूद केली नसेल. मग पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा जेव्हा आपण पुरवणी मागण्या सादर केल्या त्या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा असे अनेक विभाग आहे की ज्या विभागांना तरतुदीची आवश्यकता होती, पैशाची आवश्यकता होती, निधीची आवश्यकता होती, परंतु त्याच्याकडे सुद्धा आपण दुर्लक्ष केलं. पुन्हा मग 2024 मध्ये आता या ठिकाणी नव्यानं सरकार आलं आणि नागपूरमध्ये अधिवेशन झालं, त्याही अधिवेशनामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपण पुरवणी मागण्या सादर केल्या, त्या मंजूर करून घेतल्या, परंतु त्याही वेळेला या राज्यातले असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे की ज्या ठिकाणी निधीची आवश्यकता होती, परंतु पूर्णपणे दुर्लक्ष काम करण्याचं काम या सरकारनं केलं. याचं कारणच असं की कारण विशिष्ट लोकांना विशिष्ट विभागाला त्या ठिकाणी निधी द्यायचा आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुद्धा झाल्याचं अनेक वेळा अनेक प्रकारच्या रिपोर्ट्समधनं आलेलं आहे. कॅगमध्ये सुद्धा या पद्धतीचा अनेक वेळा त्या ठिकाणी उल्लेख केला गेलेला आहे की मुळात जी आपली 1984 मध्ये जी समिती तयार केली होती त्या समितीच्या माध्यमातून जे काही निकष आपण अर्थसंकल्प तयार करताना केले होते त्याच्यामध्ये साधारणतः 5% 10% वर हे रिअप्रोप्रिएशन व्हायला नको, पुरवणी मागण्या सादर व्हायला नको असे असताना सुद्धा सातत्याने आपण 18%, 20%, 23% पर्यंत या ठिकाणी या राज्यामध्ये पुरवणी मागण्या सादर केल्या जातात. त्याच्यामुळे त्या अर्थ व नियोजन विभागाला अर्थच काय अशा पद्धतीचं या ठिकाणी निवेदन करण्याची वेळ ही तुमच्या आमच्यावर आलेली आहे. या ठिकाणी शालेय शिक्षण विभाग आहे. शालेय शिक्षण विभाग एक चॅलेंज आहे आपल्या राज्यासोबत, कारण जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा असतील, नगर परिषदच्या शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील, या सर्व शाळा आता मोडकळीस आलेल्या आहे आणि त्याच्यामुळे या शाळेकडे लक्ष देण्याची गरज आहे. एकीकडे आपण त्या ठिकाणी आपल्या शासनाच्या अशा पद्धतीच्या अनुदानित शाळा चालवतो, त्याच्या माध्यमातून आपल्या राज्यातले शेतकरी असतील, कामगार असतील, गोरगरीब महिला असतील किंवा बाकीचे लोक असतील, यांचे मुलं त्या शाळांमध्ये शिकले पाहिजे, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे.
दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे या उद्देशाने आजही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये या सर्व शासकीय शाळा त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु ज्या पद्धतीनं या सर्व शाळांची अवस्था झालेली आहे ती अवस्था बघण्यासारखी नाही. अनेक शाळांमध्ये टॉयलेट्स नाही, अनेक शाळांमध्ये त्या ठिकाणी पुरेशा वर्गखोल्या नाही, अनेक शाळांमध्ये वर्गखोल्या त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी गळते अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि म्हणून या शाळांना ज्या पद्धतीनं निधीची आवश्यकता, यांची डागडुजी करण्याची गोष्ट असेल, त्या ठिकाणी त्याचं मेंटेनन्स करण्याचं असेल, ही सर्व बाब आपल्या त्या ठिकाणी अनुत्तरित आहे. डीपीसीच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातला जो काही डीपीसीचा निधी उपलब्ध आहे त्याच्यामध्ये 5% फक्त आपण शालेय शिक्षण विभागामध्ये खर्च करतो, परंतु 5% तो निधी पुरेसा होत नाही, कारण प्रत्येक जिल्ह्याची डीपीसी ही वेगवेगळी आहे आणि म्हणून तितक्याशा पैशामध्ये त्या ठिकाणी या सर्व शाळांचा रखरखाव केला जाऊ शकत नाही. आणि म्हणून खरं म्हणजे शालेय शिक्षण विभागामध्ये या ठिकाणी अर्थसंकल्पाच्या किंवा इतर वेळी जेव्हा विधिमंडळामध्ये चर्चा होते तेव्हा सरकारच्या वतीनं हेच सांगितलं जाते की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही पैसे खर्च करतो पगारावर आणि पेन्शनवर, त्याच्यामुळे आमच्याकडे पैसे नाही, परंतु ती शेवटी शासनाची जबाबदारी आहे हे आपण या ठिकाणी न विसरता तशा पद्धतीची तरतूद खरं म्हणजे अर्थसंकल्पामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये करण्याची गरज आहे, ती या ठिकाणी सुरू केलेली दिसत नाही. पवित्र पोर्टल प्रक्रिया आता नुसतीच या शालेय शिक्षण विभागाने आपल्या राज्यामध्ये सुरू केली. ही राज्यामध्ये पवित्र पोर्टल भरतीच्या माध्यमातून, प्रक्रियेच्या माध्यमातून जवळजवळ 3 महिन्यामध्ये या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरती होणार आहे. यांना सुद्धा पगार देण्याची तरतूद ही आतापासून खरं म्हणजे या आपल्या पुरवणी मागण्यामध्ये किंवा येणाऱ्या 10 तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये तशा पद्धतीची तरतूद करावं लागणार आहे. नाहीतर पुन्हा जसं शालेय शिक्षण विभागामध्ये असे अनेक शिक्षक आजही की ज्यांना त्या ठिकाणी पगारापासून किंवा त्यांच्या टप्पावाढीच्या अनुदानापासून ते वंचित आहे आणि म्हणून ती सुद्धा बाब या ठिकाणी या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मला आपल्याला अवगत करायची आहे. या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, इतर कर्मचारी राज्यातले असतील, या सर्वांच्या बाबतीमध्ये जेव्हा वैद्यकीय बिलाचं रिएम्बर्समेंटचं त्या ठिकाणी काम असते त्या वैद्यकीय रिएम्बर्समेंटच्या बिलासाठी सुद्धा त्यांना वर्षानुवर्ष वाट पाहावी लागते अशा पद्धतीची परिस्थिती आहे. परंतु छोटासा जरी हेड असला तरी त्याची सुद्धा तसदी आपण या वित्त व नियोजन विभागाकडून घेतल्या जात नाही आणि म्हणून ते सर्व लोक वर्षानुवर्षे आपले वैद्यकीय बिलाच्या रिएम्बर्समेंट करतात त्या ठिकाणी वाट पाहत असतात आणि म्हणून दरवर्षी आपण या हेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक साधारणतः गेल्या 5 वर्षामध्ये या वैद्यकीय बिलाच्या रिएम्बर्समेंटच्या साधारणतः किती खर्च आपल्याला अपेक्षित आहे तसा जर गृहीत धरला आणि तशा पद्धतीची तरतूद जर आपल्या निधीमध्ये केली तर निश्चितपणानं आपल्या राज्यातले कर्मचारी असतील, शिक्षक असेल, इतर मंडळी असतील, त्या ठिकाणी त्यांना या बिलापासून वंचित राहता येणार नाही.
आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये 2013 मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेब जेव्हा देशाचे पंतप्रधान होते त्यांनी राईट टू एज्युकेशनचा कायदा हा पार्लमेंटच्या माध्यमातून या देशाच्या गोरगरिबांच्या मुलांना त्यांना सुद्धा दर्जेदार शिक्षण मिळावं, त्यांना सुद्धा इंग्रजी मिडियमचे कॉन्व्हेंट असतील, CBSE शाळा असतील, स्टेट बोर्ड असेल, आणखी इतरही काही ICSE board असेल, या सर्व शाळांमध्ये त्यांना सुद्धा शिक्षण घेण्याची मुभा असली पाहिजे. याकरिता 25% ऍडमिशन हा त्या कायद्याच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये नाही आपल्या राज्यामध्ये या आपण लागू केल्या. त्या विद्यार्थ्यांची जी शिक्षण शुल्काची फीज आहे त्याची ती प्रतिपूर्ती करण्याचं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या दरवर्षी केल्या जाते. परंतु 2014 पासून हा आपल्या राज्यामध्ये हा कायदा लागू झाल्यापासून सातत्याने या सर्व शाळांच्या संस्था चालकांचे, त्या शाळांच्या व्यवस्थापनाचे या RTEच्या ऍक्टनुसार त्या सर्व गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्या 25% ऍडमिशनच्या अगेन्स्टमध्ये जी काही फीसची प्रतिपूर्ती आहे ती नेहमी दरवर्षी आपण लेट करतो. हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी पेंडिंग राहतात आणि त्याची तरतूद सुद्धा आपण पुरवणी मागण्याच्या माध्यमातून करत नाही. याच वर्षी 1800 कोटी रुपये या RTEचे फीच्या प्रतिपूर्तीचे आजही आपल्या राज्य शासनाकडे पेंडिंग आहे, प्रलंबित आहे, त्याची सुद्धा तरतूद या ठिकाणी आपल्या पुरवणी मागण्यामध्ये केली नाही आणि म्हणून त्याची सुद्धा तसदी आपण या सरकारनं या माध्यमातून त्या ठिकाणी घ्यावी. आपल्या राज्यामध्ये उच्च व माध्यमिक या शाळेच्या शिक्षकांना आपण सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू केली. खरं म्हणजे ही योजना लागू करताना आपल्या राज्यातले जे काही मंत्रालयीन कर्मचारी आहे, इतर आपले शासकीय कर्मचारी आहे, निमशासकीय कर्मचारी आहे, या सर्वांना आश्वासित प्रगती योजना आपण लागू केलेली आहे. परंतु फक्त प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या शिक्षकांना ही सुधारित आपण आश्वासित प्रगती योजना लागू केली नाही. खरं म्हणजे 2 मार्च 2019ला अशा पद्धतीचा शासन निर्णय आपल्या विभागाने घेतलेला आहे आणि त्याची जी अंमलबजावणी आहे ही 1 जानेवारी 2016 पासून करण्याचा आदेश हा शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनानं केलेला आहे. परंतु अजूनपर्यंत त्याची त्या पद्धतीची अंमलबजावणी झाली नाही. आजही राज्यातले प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, हे सर्व शिक्षक या अशा पद्धतीच्या आश्वासित प्रगती योजनेच्या लाभापासून वंचित आहे. त्याची दखल सुद्धा या ठिकाणी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. या ठिकाणी आपल्या राज्यातल्या वेगवेगळ्या संवर्गातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी त्यांना सोय झाली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे. या पद्धतीनं आपण सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, टार्टी असेल, या सर्व संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम शासन दरवर्षी करते. या महाज्योती असेल किंवा या सर्व संस्थांच्या माध्यमातून PhD research करणारे विद्यार्थी असेल, परदेशामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी नीट असेल किंवा JEE असेल किंवा अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी पूर्व परीक्षा आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये असतील, त्याची सुद्धा प्रशिक्षणाची जबाबदारी ही या संस्थांच्या माध्यमातून केली जाते. परंतु दुर्दैवाने यांचं सुद्धा त्या ठिकाणी आज जे काही आपलं वित्त व नियोजन विभागाच्या वतीनं धोरण ठरायला पाहिजे, कारण त्यांची विद्यार्थी संख्या फिक्स आहे आणि तसं असून सुद्धा या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या अनुदानाकरता या ठिकाणी 6-6 महिने 8-8 महिने त्यांना अनुदानासाठी प्रतीक्षा करावीच लागते. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे एक्सपेंडिचर आहे, कारण आपण कमिटेड एक्सपेंडिचरमध्ये आपल्या राज्यातले सर्व काही कर्मचारी, आपल्या राज्यातले शिक्षक असतील, इतर कर्मचारी असतील, त्यांच्याकरता आपण कमिटेड एक्सपेंडिचर म्हणून आपण त्याची प्रोव्हिजन केलेली आहे. आणि या कमिटेड एक्सपेंडिचरमध्ये अशा पद्धतीच्या काही योजना यांचा समावेश का होऊ शकत नाही, तो जर आपण समावेश केला तर निश्चितपणानं यांना सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील आणि त्या माध्यमातून या राज्यातल्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळेल. परंतु दुर्दैवाने मग तसं होत नाही आणि म्हणून मग सावित्रीबाई फुले स्वाधार योजना असेल किंवा इतर आपल्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी वसतिगृहाचे पैसे असतील, त्यांचे परिपोषणचे पैसे असतील, त्यांची भोजनाची व्यवस्था असेल, अशा अनेक ज्या काही व्यवस्था आपल्या राज्यामध्ये या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आपण उभ्या केलेल्या आहे त्याच्यासाठी सुद्धा हे सर्व आपले वंचित आहेत. एक 5 मिनिटं आणखी घेतो, 2-3 मुद्देच फक्त या ठिकाणी ठेवलेले आहेत. या ठिकाणी
नाही, विरोधी पक्षनेते आले तर आता 10 आपले तुमचे 14 मिनिटं झाले वंजारी साहेब.
दोन मिनिटं. उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये आपल्या राज्याचे मंत्री एका मिनिटामध्ये चंद्रकांतदादा पाटील साहेबांचं अभिनंदन करतो, ते अतिशय चांगलं काम करतात.
एका मिनिटात, एका मिनिट, एका मिनिट,
परंतु वित्त विभागामध्ये ज्या पद्धतीची अडवणूक केल्या जाते आणि म्हणून आपल्या राज्यातल्या उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये अनेक ठिकाणी अनेक विद्यापीठांमध्ये नाही म्हणतात उईके साहेब, त्यांना माहिती होणारच नाही, बोलून काही फायदा नाही, पण <laughs> होणार आहे. आपले 72 कॉलेजेस जे आहेत ते अनुदानासाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्यांची अपेक्षा आहे की ते अनुदानावर आले पाहिजे. सातत्याने अनेक वेळा वित्त विभागाच्या बैठकी झाल्या, आम्ही सुद्धा बैठकाचा आग्रह धरला, विक्रम काळे सुद्धा साहेब सुद्धा त्या ठिकाणी त्या बैठकीला होते, अनेक वेळा अजितदादांना विनंती केली, त्याचा निकाल कुठेतरी लागला पाहिजे आणि त्या 72 महाविद्यालयांना अनुदानावर आणण्यासाठी ती पूर्ण प्रक्रिया करून त्यांची सुद्धा तरतूद या ठिकाणी केली पाहिजे. आपल्या राज्यातल्या विद्यापीठामध्ये किंवा सर्व अनुदानित शासकीय किंवा बगर शासकीय महाविद्यालयांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येने प्राध्यापकांची पदं रिक्त आहेत, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पदभरतीची प्रक्रिया ही आपल्या या पुरवणी मागण्यामध्ये ज्याचा उल्लेख नाही ती सुद्धा आपण केली पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि शिष्यवृत्तीचा एकच मुद्दा या ठिकाणी मानतो की राज्यामध्ये पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री असताना प्रत्येक वेळी या राज्यातल्या शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये दरवर्षी ते ॲडव्हान्स पैसे त्या ठिकाणी द्यायचे, कारण शेवटी आपल्या राज्यातले जितके विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी पात्र आहेत ते फर्स्ट इयरमध्ये ॲडमिशन घेतले तर ते विद्यार्थी नवीन राहतील, परंतु सेकंड इयर असेल, थर्ड इयर असेल, फोर्थ इयर असेल, त्यांची संख्या निश्चित असताना सुद्धा त्यांची पुन्हा नव्यानं प्रक्रिया करावी लागते, त्या स्कॉलरशिपच्या पोर्टलवर त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागते आणि पुन्हा ती छाननी करून त्या ठिकाणी त्या विभागामध्ये ते जाते.
चला. अहो, विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेत्यांचं नाव ते नियमानुसार. काळे साहेब, असं तुम्ही सिनियर आहे ना, ते एवढे मंत्री आहे.
याला जो विलंब लागतो तो मोठ्या प्रमाणामध्ये लागतो आणि म्हणून ही प्रक्रिया सुद्धा दुरुस्त केली पाहिजे. ॲडव्हान्स जी पद्धती पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळामध्ये त्या वेळेस होती तशा पद्धतीचा अवलंब जर आपण केला तर निश्चितपणाने या राज्याच्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा होईल आणि म्हणून पुरवठा मागण्यामध्ये या पद्धतीचा आपण समावेश करावा एवढीच विनंती करतो.
चला पुढे. येस, चला, धन्यवाद.
धन्यवाद.